मित्रांनो, मी आता S N D T women's युनिव्हर्सिटीच्या प्रेमलीला विठ्ठलदास पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये आहे आणि माझ्यासोबत काही मैत्रिणी आहेत, त्यांना विचारणार आहे मी एक सोपा प्रश्न. गंगा ही नदी माहिती आहे तुला?
हां.
ती कुठे आहे नेमकी?
हिमाचल.
म्हणजे उत्तर प्रदेशात आहे थोडक्यात.
उत्तर प्रदेश.
पण महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात गंगा अवतीर्ण होते किंवा कुठल्या शहरात गंगा अवतीर्ण होते असं म्हटलं जातं, माहिती आहे? कुठलं असं शहर आहे, कुठलं असं ते गाव आहे जिथे गंगा येते दर तीन चार वर्षांनी?
वाराणसीला.
नाही. तुला माहिती आहे? तुला माहिती आहे? हिचं काहीतरी उत्तर आहे मला वाटतं. राजापूर. राजापूर इथे गंगा अवतीर्ण होते असं मानलं जातं आणि तिथे मग आपण दर्शन घ्यायला किंवा त्याच्यात आंघोळ करायला आपण तिथे जातो बरेचदा. पुढचा माझा प्रश्न आहे, मला सांगा, महाराष्ट्राचा पर्यटन जिल्हा म्हणून पहिल्या कोणत्या जिल्ह्याला तो मान मिळाला? महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये खूप छान छान पर्यटन आहे माहिती आहे का?
हां, लोणावळा.
लोणावळा हा जिल्हा आहे.
नाही नाही.
महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत?
Thirty six.
Thirty six. छत्तीसावा जिल्हा कोणता? हो, कारण आधी पस्तीस होते, आता छत्तीस झाले, मग छत्तीसावा कोणता माहिती आहे तुला? छत्तीसावा जिल्हा
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश हा महाराष्ट्रातला छत्तीसावा जिल्हा आहे. मग राज्य कुठलं आंध्र प्रदेश?
नाही माहिती.
आ तुला माहिती आहे?
नाही माहिती. महाबळेश्वर.
महाबळेश्वर हा जिल्हा आहे, ही एक नवीन माहिती आज आपल्याला मिळाली. तुला माहिती आहे का कुठला जिल्हा आहे महाराष्ट्रातला छत्तीसावा जिल्हा कोणता?
नाही.
याआधी पस्तीस जिल्हे होते आणि काही काळापूर्वी, एक दोन वर्षापूर्वी छत्तीसावा जिल्हा निर्माण केला गेला.
पालघर.
पालघर हे बरोबर उत्तर आहे. ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर हा नवीन जिल्हा तयार करण्यात आला. महाबळेश्वर नाही आणि आंध्र प्रदेश तर मुळीच नाही. तर माझा प्रश्न मात्र मगाशी असा होता की असा कोणता जिल्हा आहे ज्याला पर्यटनाचा मान मिळाला आहे, की पहिला पर्यटन जिल्हा किंवा प्रेक्षणीय जिल्हा, ज्याला खूप चांगला समुद्रकिनारा आहे, जिथला किल्ला खूप प्रसिद्ध आहे?
रायगड.
नाही, कोकण हा जिल्हा नाहीये बाळा, प्रदेश आहे. तीन किंवा चार जिल्ह्यांचा मिळून झालेला.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग हे बरोबर उत्तर आहे. हा पहिला जिल्हा आहे ज्याला पर्यटन जिल्हा म्हणून मान मिळाला होता.